माननीय मुख्यमंत्र्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार मानतो की त्यांनी दोन हजार पाच नंतरच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या निम्म्याहून निम्मे रक्कम निवृत्तीवेतन म्हणून मिळेल याचा निर्णय घेतला सकारात्मक. परंतु मागच्या अधिवेशनामध्ये मी माननीय मुख्यमंत्री महोदय मी आपल्याला म्हणालो होतो की आपण निर्णय घेणार आहात, पण हत्ती गेला आणि शेपूट राहिला असं होऊ नये. दोन हजार पाचच्या अगोदरचे काही लोक थोडेसे शिल्लक राहिलेले आहेत आणि ते अडचणीत सापडतील. जे सरकारी कर्मचाऱ्यांना तुम्ही जाहिरात आधीची आहे पण नंतर नियुक्त झाले त्यांना सुद्धा ओपीएस लागू केली. त्याच पद्धतीने वस्तीशाळा शिक्षक जे दहा वर्ष कार्यरत होते कार्यरत होते आणि दुसरे विनानुदान तत्वावरील जे शिक्षक जी संख्या अत्यंत कमी आहे त्यांच्याबाबत सुद्धा सकारात्मक निर्णय आपण लवकर घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मला वाटतं युनियनने याबाबत आपल्याला वेगळं निवेदन दिलं आणि त्यांना तुम्ही वेळ द्यायचं मान्य केलेलं आहे. तुम्ही तेवढं जर एकदा आश्वासन या पटलावर दिलं तर त्याचा एक मोठा दिलासा त्यांना मिळेल आणि आपल्याबद्दलचा विश्वास वाढेल.
हा पण मोठा विषय होता, हा पण आपल्या राज्याच्या दृष्टीने ऐतिहासिक निर्णय आहे, गंभीर विषय आहे, फायनान्शियल इम्प्लिकेशनचा विषय आहे, खूप मोठ्या प्रमाणावर कर्मचाऱ्यांचा हा विषय आहे. त्यामुळे मी काही सूचना ज्या आले, मुद्दे आले ते समितीकडे आपण रेफर करू आणि एक नोव्हेंबर दोन हजार पूर्वी
तुम्ही प्रॉम्प्टिंग करू नका.
हा जे कोणी आहेत, आता आपण सव्वीस हजार लोकांना त्यात धरलेले आहेत, त्याच्यामधले आहेत काय त्याच्यापेक्षा बाहेर आहेत ते विषय विषय छोटा आहे, एवढ्या लोकांना आपण दिलेला आहे, एवढ्या बाकी लोकांना कशाला नाराज करू आपण, त्यामुळे त्यांना आपण ते आपल्या समितीला हे करू. याच्या बाबतीमध्ये वाटले तर एक त्यांना बैठक घ्यायला लावू आपल्या यांना आणि ते करूया. धन्यवाद.